इयत्ता चौथी, कविता 13वी, अनाम वीरा. ऐका, वाचा, म्हणा. अनाम वीरा, जिथे झाला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला, पेटली ना वात. धगधगता समराच्या ज्वाला या देशकारशी जळावयास्तव संसारातून उठूनिया जाशी. मूकपणाने तमी लोपती संध्येच्या रेषा, मरणामध्ये विलीन होसी ना भय ना आशा. जनभक्तीचे तुझ्यावरी नच उधाणले भाव, रियासतीवर नसे नोंदले कुणी तुझे नाव. जरी न गातील भाटडफावर तुझे यशोगान, सफल झाले तुझेच हे रे तुझेच बलिदान. काळोखातून विजयाचा हे पहाटाचा तारा, प्रणाम माझा पहिला तुझला मृत्युंजय वीरा, मृत्युंजय वीरा. अनाम वीरा, जिथे झाला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला, पेटली ना वात, पेटली ना वात. कवी आहेत कुसुमाग्रज.